मिरजेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक मतदान हक्क बजावला. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांना मतदान करण्याचे आवाहन केले. SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक मतदान करून आपला मतदान हक्क बजावला. मिरज येथे ब्राह्मणपुरी मतदान केंद्रावर आज पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी रांगेत उभं राहून मतदान हक्क बजावला. मतदान केंद्रांवर मतदारांच्यासाठी निवडणूक विभागाने उन्हापासून संरक्षण करण्यासाठी मंडप व्यवस्था तसेच वयोवृद्धांसाठी व्हीलचेअर, बालकांसाठी पाळणाघर अशा विविध सुविधा मतदारांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करावं असं आवाहन यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केलं आहे.
ची निवडणूक इथं पार पडते. देशामधली तिसऱ्या टप्प्याची निवडणूक आज समाप्त होते, त्यांचं वोटिंग चालू आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये आज आम्ही मिरज तालुक्यामध्ये आज आम्ही वोटिंग केलं, सहकुटुंब सहपरिवार आम्ही वोटिंग केलं. लोकांचा मतदान करण्यासाठी चांगला प्रतिसाद इथं मिळतोय. मी सर्व SANGLI जिल्ह्याच्या जनतेला, पालकमंत्री नात्यानं मी आवाहन करतो की आपल्या देशाला एक चांगलं प्रशासन द्यायचं असेल तर आपण आपल्या मतदानाचा हक्क आपण बजवावा. आपला हक्क आहे तो, जसं अन्न अन्नदान आहे, रक्तदान आहे, तसं मतदान आहे. जर मतदान आपण केलं तर निश्चित एक चांगलं प्रशासन आपल्या देशाला मिळेल आणि देश उन्नतीच्या मार्गावरती जाईल. यासाठी आपण मतदान करावं एवढीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.